मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊलीचा आशीर्वाद सर्वांना मिळो हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, बऱ्याच जणांना असा प्रश्न पडत असतो की आम्ही दररोज नाम जपतो, पण याचा फायदा नक्की होतो तरी का? किंवा नामजप किती केला पाहिजेत, नामजप नेमका कसा करायचा आणि नामजप करताना कोणते नियम पाळायचे असतात? बरं, असे प्रश्न प्रत्येकालाच पडत असतात. त्याचबरोबर आपण कोणता नामजप करायचा याचा देखील सर्वांच्या मनात गोंधळ चालूच असतो. म्हणजे काय, तर श्रावण महिना आहे तर श्रावण महिन्यात भगवान शिवांचा नामजप तुम्ही करता. गुरुपौर्णिमा जवळ आली की तुम्ही तुमच्या गुरूंचे, स्वामी समर्थांचे, श्री दत्त महाराजांचे नामजप सुरू करता किंवा तुम्ही तुमच्या कुलदेवतेचे नामजप करत असता. तर हा मंत्रजप किंवा नामजप किती प्रमाणात करावा की ज्यामुळे आपल्याला त्याचा अनुभव येईल? तर या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर सव्वा लाख मंत्र जप केल्याने काय अनुभव येतात? हो, सव्वा लाख मंत्र जप केल्याने काय अनुभव येतात, कोणती शक्ती प्राप्त होते? जर तुम्ही मनापासून श्रद्धेने व सातत्याने मंत्रजप केला तर या जगात अशक्य काहीच उरत नाही. चला तर मग जाणून घेऊया की सव्वा लाख मंत्र जप म्हणजे काय आणि त्याचे काय अनुभव येतात. तर सव्वा लाख मंत्र जप म्हणजे काय? तर मंडळी, सव्वा लाख म्हणजे एक लाख पंचवीस हजार जप. हा संख्येने मोठा वाटणारा जप अनेक साधकांच्या जीवनाची दिशा बदलून टाकतो. या जपामध्ये एखादा विशिष्ट मंत्र, जसे मी सांगितले त्याप्रमाणे ओम नमः शिवाय, ओम श्री दत्तात्रय नमः, ओम श्री गुरुदेव दत्त, जय श्री स्वामी समर्थ यापैकी कोणताही मंत्र घेऊन तो सव्वा लाख वेळा उच्चारणं, लिहिणं किंवा मानसिक जप करणे हेच या साधनेचे गूढ आहे. तर हा का करतात सव्वा लाख जप? तर हा एखाद्या इच्छेची पूर्तता, संकट निवारण किंवा आध्यात्मिक उन्नतीसाठी केला जातो. हा मन, शरीर आणि आत्मा यांना शुद्ध करणारा एक प्रकार आहे. सतत मंत्रजप केल्याने मन स्थिर होते, नकारात्मक विचार दूर होतात, पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याभोवती तयार होते, देवी शक्तीचे नाते जोडले जाते. सव्वा लाख जप पूर्ण झाल्यावर मंत्र जागृत होतो. कसा करावा हा मंत्रजप? एक, पहिल्यांदा आपण एका मंत्राची निवड करायची. आपल्याला कोणती देवता आवडते किंवा तुमचं आराध्य दैवत कोणतं आहे, तुम्ही कोणत्या देवतेला मानता त्यानुसार त्यानुसार मंत्र निवडायचा. दोन, ठिकाण व वेळ. शांत ठिकाण, नियमित वेळ, पहाटे, संध्याकाळी किंवा रात्री ही सर्वोत्तम असते. तीन, माळेचा वापर. एका माळेत एकशे आठ जप होतात, म्हणजेच जवळपास एक हजार साठ माळा पूर्ण केल्या की सव्वा लाख जप पूर्ण होतो. चार. नियमितता. रोज ठराविक संख्येने जप करत राहणे. पाच. महत्त्वाचे अनुभव काय मिळतात? सव्वा लाख मंत्र जप केल्यानंतर अनेक साधकांचे अनुभव हे खूप प्रभावशाली असतात. त्यापैकी काही अनुभव खालीलप्रमाणे सांगितले आहेत. एक. मनशांतीचा अनुभव. सतत मंत्रजप केल्याने शरीरामधल्या अस्थिरतेवर मात करता येते. चिंता, भीती, नकारात्मक विचार कमी होतात. नकारात्मक शक्ती दूर होतात आणि स्वप्नात देवाचं दर्शन होतं. प्रत्येक साधकांचा अनुभव वेगवेगळा असू शकतो. तसेच दोन. दैवी संकेत मिळणे. स्वप्नात, ध्यानात किंवा रोजच्या जीवनात एखादे दैवी मार्गदर्शन मिळू शकतं. जसं की एखादं स्वप्न, कोणत्याही व्यक्तीची आकस्मिक भेट होऊन आपल्या प्रश्नाचे उत्तर त्याच्याकडून सहज मिळतं किंवा एखादं चिन्ह इत्यादी संकेत देखील मिळतात. तीन. कर्मविषयी शुद्धी. जप केल्याने आपल्या मागील जन्मांचे किंवा या जन्माचे वाईट कर्म नष्ट होऊ लागतात. आपल्याला एक नवीन ऊर्जा प्राप्त होते. शारीरिक आजारांवर परिणाम होऊन शरीर अंतर्मनापासून बलवान होतं. खूप लोक सांगतात की दीर्घकाळ चाललेले आजार, मानसिक थकवा यावर मंत्रजपामुळे मोठा फरक पडतो. चार. इच्छा पूर्ण होणे. सच्च्या भावनेने केलेला जप हा ईश्वराच्या दरबारात साक्षात्कारासारखा असतो. त्यामुळे अनेक साधकांना वाटणाऱ्या अडचणी दूर होतात आणि इच्छा पूर्ण होतात. नामजप करताना सुरुवातीला तुम्ही उत्साहाने न चुकता जप करत असता. ज्यांना खरोखरच नामजपाची गोडी लागते ते त्यामध्ये खंड पडू देत नाही. पण काहीजण इतर करत आहेत म्हणून सुरुवातीस सुरुवात करतात आणि मध्येच नामजप सोडून देतात किंवा अनुभव आला नाही, नामजप केल्याने काही होत नाही असा विचार करून नामजप करण्याचे सोडून देतात. जे कोणी खूपच निराश झालेले आहेत त्यांना सुरुवातीला नामजपाची गोडी लागत नाही. पण जर धीर न सोडू देता, हो मला करायचं आहे, मला नामजप न चुकता करायचा आहे असा जो विचार करून हळूहळू का होईना दररोज नियमित न चुकता नामजप करतात त्यांना अनुभव येण्यास सुरुवात होते. आणि जशी का नामजपाची संख्या वाढत जाते, तुम्ही एकाग्रतेने नामजप करू लागता तेव्हा तुम्हाला ईश्वरप्राप्तीचा एक ओढ निर्माण होते आणि नामजपाची अनुभूती येते. सव्वा लाख मंत्र जपाचा विधी पूर्ण केल्याने मंत्राची सिद्धी मिळते, ज्यामुळे आध्यात्मिक वाढ होते, अकाली मृत्यूचे भय दूर होते आणि आरोग्य, संपत्ती व दीर्घायुष्य प्राप्त होतं. तर मंत्रजप करत असताना काय काळजी घ्यायची? मंत्रजप करताना नियमित संयम आणि शुद्ध आहार ठेवणे फार महत्त्वाचे आहे. कोणताही जप हसत खेळत किंवा फक्त उगाच वेळ घालवण्यासाठी करू नये. जिथे श्रद्धा, शुद्धी आणि सातत्य आहे तिथेच ईश्वर भेटतो.
मित्रांनो, सव्वा लाख मंत्रजप हा केवळ शब्दांचा खेळ नाही, तो आपल्या आत्म्याचा आणि दैवी शक्तीची जोडणारा एक सेतू आहे. जर तुम्हालाही हे अनुभव घ्यायचे असतील, जीवनात सकारात्मक बदल हवा असेल तर आजपासूनच आपल्या मंत्रजपाची सुरुवात करा. जर तुम्हालाही मंत्रजप केल्याने, नामजप केल्याने काही अनुभव आले असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला पाठवा. जर नामजप करताना कोणतेही अनुभव आले असतील तर ते अनुभव देखील कमेंट बॉक्समध्ये टाका. तसेच मित्रांनो, त्याचबरोबर तुम्ही कोणत्या देवतेचा नामजप करता ते सुद्धा तुम्ही नक्कीच मला सांगा. तर आजचा ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट करा आणि एक व्हिडिओला लाईक करा. नामजप पूर्ण श्रद्धाभावाने म्हणण्यास सुरुवात करा आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ज्यामुळे असे नवनवीन माहिती तुम्हाला या व्हिडिओमार्फत सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. स्वामी भक्त आहात तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.